जय अंबे ग्रुप आग्रा रोड धुळेच्या वतीने सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी भव्य भंडारा महाप्रसाद वाटप, शिरपूर मानाचा रथाचं भव्य स्वरूपात स्वागत. धुळे शहरातील जय अंबे ग्रुप आग्रा रोड धुळे आदर्श पुस्तकालय या ठिकाणी गेल्या 20 वर्षापासून दरवर्षी महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज 7 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता जय अंबे ग्रुप आग्रा रोड धुळे ग्रुपच्या वतीने आदर्श पुस्तकालय या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात आले व शिरपूरहून येणाऱ्या मानाच्या रथाचं या ठिकाणी भव्य असं स्वागत करण्यात आलं. डीजेच्या तालावर नाचत गाजत स्वागत करण्यात आले. तर त्याचबरोबर या ठिकाणी आई सप्तशृंगीची आरती देखील सुप्रसिद्ध खानदेशातील गायक आबा चौधरी यांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी आई भगवती ग्रुप आग्रा रोड धुळे अध्यक्ष दिनेश निकुम, अमर सगरे, आबा सोनवणे, मिलिंदभाऊ सोनवणे, भैया सोनवणे, अमित सोनवणे, व्यवहारे गुरुजी, सीमाताई सोनवणे, वीणाताई महाजन, दिलीप सोनवणे, विशाल अंपळकर, भैया अंपळकर आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी या भव्य भंडारा महाप्रसादाचा लाभ मोठ्या संख्येने भाविकांनी घेतला.
सप्तशृंगी माता की. या ठिकाणी आई भगवती ग्रुपतर्फे, या जयअंबेग्रुपतर्फे 18वं वर्ष आहे. यावेळी देखील त्याच उत्साहाने गडावर जाणाऱ्या भाविकांसाठी भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. तसंच जो शिरपूरहून आपला मानाचा रथ येतो, तर त्याचं देखील या ठिकाणी ग्रुपतर्फे भव्य स्वागत केलं जातं. या ठिकाणी सर्व मंडळाचे जे पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी मेहनत घेत असतात आणि एक अतिशय चांगला उपक्रम, एक धार्मिक वातावरण या ठिकाणी तयार झालेलं असतं. आपल्या सर्वांना दीर्घायुष्य लाभो, सुख समृद्धी लाभो अशी माता एक सप्तशृंगी देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
बोल अंबे.